Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाच्या विक्रीसाठी राज्याला दिशादर्शक ठरेल अशा पद्धतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं जिल्हास्तरावर अद्ययावत अशा उमेद मॉलची उभारणी करण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. प्रत्येक तालुक्यात उमेद मॉलची उभारणी करण्यात यावी, यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नसल्याचे ते म्हणाले. शहरातील तांबटकर मळा इथं जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित विभागीय साईज्योती सरस 2025 महिला बचत गट निर्मित खाद्यपदार्थ व वस्तूंच्या विक्री प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राहुल शेळके, विनायक देशमुख आदी उपस्थित होते. नाशिक विभागातील अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यातील एकूण 325 बचत गट या प्रदर्शनात सहभागी झालेत. प्रदर्शनामध्ये वस्तू विभाग दालनामध्ये विविध वस्तूंचे 120 स्टॉल्स उपलब्ध असून यातून 240 बचत गटांची उत्पादनं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच खाद्य विभागाच्या दालनामध्ये 85 बचत गटांनी तयार केलेल्या चविष्ट अशा शुद्ध शाकाहारी खाद्यपदार्थांचे स्टॉल उपलब्ध आहेत. पाचही दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असून 20 मार्चपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिली आहे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.